एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. भर पावसात पालकमंत्र्यांनी केली नुकसानग्रस्त शेतीची पाहणी. लातूर जिल्ह्यात अपेक्षित सरासरी पावसाच्या एकशे सव्वीस टक्के व वार्षिक सरासरीच्या सत्त्याण्णव टक्के पाऊस झाला आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळणार आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री, पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी आज दिली आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतीची भर पावसात पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आज पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील घरणी व चाकूर या गावातील शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या सोयाबीन शेतीची बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, उपविभागीय अधिकारी दिलीप जाधव, लातूर तहसीलदार सौदागर तांदळे, चाकूरचे तहसीलदार नरसिंह जाधव, मंडळ कृषी अधिकारी सुरेश खंदारे, कृषी पर्यवेक्षक एस बी घोडके, उपसरपंच शिवाजी बैनगिरे यांची उपस्थिती होती. पालकमंत्री म्हणाले की जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले आहे त्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाईचा अहवाल तातडीने सादर करण्याच्या सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्याचं सांगितलं आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असून अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांद्वारे तत्काळ मदत देण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.